आनंद होतोय, पण मी गेल्यावर मिरवणूक काढा. उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या जाहीर प्रचार सभेसाठी उपस्थित माननीय शिवाजीराव आढळराव पाटील, त्याचबरोबर माननीय देवेंद्र शेठ शहा, बाळासाहेब मेंढे, ज्येष्ठ नेते वसंतभाऊ काळे, रखमाजी घोडेकर, सॉरी सखाराम घोडेकर, सोमनाथ काळे, कैलासबुवा, अक्षय काळे, किरण घोडेकर, मारुती घोडेकर, अजित शेठ काळे, रुपालीताई जोडगे, सरपंच अश्विनीताई तिटकारे, त्याचबरोबर गाडवेताई, तुलसीताई भोर, संतोष सईद, नवनाथ फुले, रत्नाताई गाडे, ज्योतिताई घोडेकर, राजाभाऊ काळे, दादाभाऊ शेठ पोखरकर, व्यासपीठावर बसलेले अन्य विष्णू काका, थोरात साहेब, सखाराम पाटील, बरेच दिवस झाले आणि आपण दरवेळेला कुठलीही निवडणूक असली तरी त्या निवडणुकीची एक सभा आपण घोडेगावला घेतो. या वेळेला सभा झाली नव्हती, तुम्हाला सगळ्यांना भेटणं झालं नव्हतं, पण इतक्या कमी दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना घरोघर येऊन भेटणं शक्य नसल्यामुळं आज या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात. मी आपला अतिशय आभारी आहे.
ही निवडणूक थोडी वेगळी आहे, नेहमीच्या सारखी निवडणूक नाही. काही दिवसापूर्वी म्हणजे 1999ला 1919ला मागची विधानसभेची निवडणूक झाली होती आणि आज 24 मध्ये विधानसभेची निवडणूक या ठिकाणी आपण मतदान करायला जाणार आहे. मी विनंती करायला आलोय तुम्हाला सगळ्यांना की आपलं बहुमूल्य मत हे मला देऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम करायची संधी द्यावी, ही अपेक्षा मी घोडेगाव ग्रामस्थांच्याकडून करतो. तसं पाहिलं तर घोडेगाव हे मोठं गाव आहे. आता जुन्या पिढीतले कार्यकर्ते राहिलेले नाहीत, फार अभावाने राहिलेले आहेत. पण जुन्या पिढीतल्या लोकांच्या काळामध्ये एक प्रकारचा दबदबा या गावामध्ये होता. आता तरुण पिढी काम करते, गावागावामध्ये, वाडीवाडीमध्ये, वस्ती वस्तीमध्ये तरुण पिढी काम करते आणि या तरुण पिढीच्या आतून अनेक प्रकारची विकासाची कामं होत असतात. दरवेळेला निवडणुकीमध्ये देशाचा एखादा मुद्दा असतो, नाही तर राज्याचा एखादा मुद्दा असतो, पण यावेळच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर या तालुक्यातल्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. त्याच्यासाठी विधानसभेत जायचं आहे. आता काही लोक म्हणतात, मग तुम्ही 35 वर्ष हा प्रश्न का नाही सोडवला? हा 35 वर्षापूर्वीचा प्रश्न नाही आहे. डिंब्याच्या धरणाचं एस्टिमेट आणि परवानगी 1966ला मिळाली, त्याचं भूमिपूजन 78ला झालं.
90 सालापर्यंत काम जरा रेंगाळलं होतं आणि 90 साली आपण त्याच्यामध्ये लक्ष घालून डिंभ्याचं आणि डिंभ्याच्या डाव्या कालव्याचं आणि उजव्या कालव्याचं काम पूर्ण केलं. दरम्यानच्या काळात एक नवीन संकट उभं राहिलेलं आहे. मागच्या 2-4 वर्षात नगर जिल्ह्यातले काही पुढारी त्यांनी सरकारमध्ये योजना मांडली की माणिकडोहचं धरण भरत नाही, डिंभ्याच्या धरणामध्ये 13 TMC पाणी साठवून 4-5 TMC पाणी वाहून नदीत जातं आणि हे पाणी नदीत गेल्याच्या नंतर ते आपल्या बंधाऱ्यांमध्ये जातं. परंतु टूम काय काढली की धरण भरल्यावर वाहून जाणारं पाणी नदीत सोडण्याच्या ऐवजी धरणाच्या आतल्या बाजूला, तिकडच्या बाजूला जो डोंगर आहे त्या डोंगराला एक बोगदा काढायचा आणि ते बोगदा करून ते पाणी तिकडं माणिकडोह धरणामध्ये न्यायचं. हरकत नाही, त्याला हरकत नव्हती, पण बोगदा काढायचा तर कुठं काढायचा? धरणाच्या तळाशी. आणि धरणाच्या तळाशी बोगदा काढला की आपलं अख्खं डिंभे धरण ज्या साईजचा बोगदा त्यांनी धरला, आपलं अख्खं डिंभे धरण हे 3 महिन्यामध्ये रिकामं होईल. तुम्ही आता मला सांगा, बंधाऱ्यातलं पाणी संपल्यावर आपण काय करतो? कुठून आणतो पाणी? धरणातलंच पाणी सोडतो ना आपण. किती वेळा बंधाऱ्यात पाणी सोडतो आपण? 3 ते 4 वेळा. आणि मग इकडचं पाणी तिकडं गेलं की पुन्हा एकदा गेले 20 वर्षामध्ये जो आंबेगाव तालुका आपण सगळ्यांनी एवढ्या कष्टाने, एवढ्या मेहनतीनं आज बागायती केलेला आहे. 4 चाकी गाडी आलेली आहे, 2 चाकी गाडी आलेली आहे, मुलं शिकायला लागलेली आहेत, मुली शिकायला लागलेल्या आहेत. आणि ही सगळी प्रगती जी आपल्या कुटुंबामध्ये झाली ती एकतर शेतीच्या पाण्याच्या माध्यमातून झाली किंवा एकतर शिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून आज ही लढाई आहे. मी त्या कदाचित सामान्य माणसाला हा प्रश्न लवकर गंभीर कळणार नाही.
जुन्नरला GMTचं GMRTचं सेंटर आहे. त्यांनी एरिया ठरवून दिलेला आहे की एवढ्या एरियामध्ये कारखाना काढायला परवानगी मिळणार नाही, MIDC काढायला परवानगी मिळणार नाही. आज नाही काढतायत तिथं. आणि तो कायमचा प्रश्न म्हणजे देशासाठी तर चांगला आहे, पण आपल्यासाठी आपल्या एरियात असल्यामुळं आज आपल्यासाठी हा प्रश्न इतका अवघड आहे की आपण भीमाशंकर कारखान्याच्या वेळेलाच काय काय पद्धतीनं त्यांच्याकडून परवानगी घेऊन भीमाशंकर कारखाना उभा केला, नाही तर भीमाशंकरला सुद्धा परवानगी मिळत नव्हती. तुम्ही मधून प्रोसेस केलं जातं, रोज 1500 मुलांना काम मिळालंय, 1800 मुलांना काम मिळालंय आणि 1800 लोकांना काम मिळाल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या शेतामध्ये दुधाच्या निमित्तानं जो पैसा जातो तो ते त्याचं अलग उत्पन्न. कारखान्याचं तसंच आहे, ज्यांना नोकरी मिळाली ते कारखान्याच्या आतमध्ये काम करतात, पण मग वाहतूकदार असेल, तोडणीवाला असेल, मेकॅनिकलवाला असेल, आणखीन त्या ऊसावर अवलंबून असलेला शेतकरी असेल, या सगळ्या लोकांचं जीवन त्याच्यामध्ये सुधारलं. शरद बँक काढली, शरद बँकेमध्ये आज 600-700 लोक काम करतात. शिवाजीराव आढळरावांनी भैरवनाथ पतसंस्था काढली, त्याच्यामध्ये नुसतं काम कोण करतं याच्यापेक्षा कर्ज दिल्यानंतर कर्जाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले संसार उभे करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो. म्हणजे अशी कितीतरी कामं जी आम्ही कधी बोलत नाही, त्याची वाच्यता करत नाही, त्याची प्रसिद्धी करत नाही, त्याचा कधी टेंभा मिरवत नाही, पण शांतपणानं ते काम करत राहायचं ही आमची भूमिका आहे. आणि काही असलं तर तुम्ही आम्हाला स्पष्टपणाने या ठिकाणी विचारा. आता विरोधक म्हणतात दिलीप वळसे पाटलांनी 35 वर्षात काय केलं, काय केलं का नाही केलं सांगा तिकडे मला. आणि मग दिलीप वळसे पाटलांनी काय केलं असेल, दाखवून दाखवून काय दाखवलं? घोडेगावचं ST stand.
अरे बाबा, तू बांध ना एखादा. जीप संघटना बांधली नाही, एक पतसंस्था काढली होती, ती सुद्धा बुडाली, ती सुद्धा चालवता नाही आली. सगळे फरार झाले त्याच्यातले कार्यकर्ते. आज ही जर परिस्थिती आपली स्वतःची असेल तर दुसऱ्यावर कशाला शिंतोडे उडवायचे? मला आवडत नाही टीका करायला कोणावर, कोणाचं नाव घ्यायला मला आवडत नाही. तुम्हाला आठवत असेल, गेल्या 35 वर्षाच्या निवडणुकीमध्ये एवढ्या निवडणुका झाल्या, लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कधी आम्ही समोरच्या माणसाचं नाव नाही घेतलं. कोणाला काही दूषणं नाही दिली, कोणाला काही खोटं नाही सांगितलं. आमचं काम फक्त आम्ही जनतेच्या समोर मांडलं आणि त्याच्यामधून उभं राहायचा प्रयत्न केला. आज या परिसरामध्ये आपण सगळ्यात मोठी योजना हातामध्ये घेतली असेल ती भीमाशंकर विकास आराखडा. सकाळी सकाळी सुरू झाली का? म्हणजे त्याला 148 कोटी रुपये मंजूर केले. पण प्रश्न काय, आज भीमाशंकरला त्या ठिकाणी अभयारण्य आहे, इको सेन्सिटिव्ह झोन आहे, फॉरेस्ट आहे, या सगळ्या गोष्टी असल्यामुळं ज्या वेगानं भीमाशंकरचा हा आराखडा पुढे जायला पाहिजे त्या वेगानं हा आराखडा पुढे जात नाही. कारण फॉरेस्टच्या परवानग्या मिळवायच्या म्हणजे किती कष्ट पडतात हे आपल्यातल्या प्रत्येकाला त्याच्यामध्ये माहिती आहे. तरी आपण त्याच्यामध्ये पुढं करतो. डिंबे धरणाच्या तळाशी एक गार्डन करायला आपण घेतलेली आहे, त्याचं निम्म काम झालंय, बाकीचं काम चालू आहे. 32 कोटी रुपये त्याला तरतूद केली. या भागात भीमाशंकरला आलेला जो कोणी पर्यटक असेल तो थांबला पाहिजे, त्यांनी खर्च केला पाहिजे, इथल्या दुकानदारीला व्यवसाय मिळाला पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण करायचा प्रयत्न केलेला आहे. आपलं घोडेगावचं ग्रामीण रुग्णालय कशी अवस्था झाली होती, सगळं मोडकळीस झालं अण्णा. तुमचा आग्रह होता, तुमच्या आग्रहास्तव त्याच इमारतीला डागडुजी करण्याच्या ऐवजी जुनी इमारत पूर्णपणाने पाडून तिथं नवीन हॉस्पिटल बांधायचं काम आता आपण सुरू केलेलं आहे आणि त्याच्यासाठी मंजूर केलेले आहेत 32 कोटी रुपये. 27 कोटी रुपये. प्रादेशिक पर्यटनच्या अंतर्गत सामाजिक सभागृह बांधायला 1 कोटी रुपये, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, शेतकरी प्रशिक्षण केंद्र, कृषी अधिकाऱ्यांची निवासस्थानं 5 कोटी 88 लाख रुपये, भीमाशंकर घोडेगाव मंचर बेल्हे रस्त्याची सुधारणा 5 कोटी रुपये, घोडेगाव नळ पाणी पुरवठा योजना 5 कोटी रुपये, घोडेगाव इथं आदिवासी मुलींचं वसतिगृह बांधायला 15 कोटी रुपये. आणि आता हा आपला जो डिंब्याचा डावा कालवा आहे ना, तो 1972च्या दुष्काळात झालेला आहे आणि तो कालवा सारखा फुटतो, पूर्ण क्षमतेने तो वाहत नाही आणि म्हणून त्याला दुरुस्ती करणं गरजेचं होतं. मी आपल्याला सांगू इच्छितो की देवेंद्र फडणवीस पाटबंधारे मंत्री यांनी या कालव्याच्या दुरुस्तीसाठी आपल्याला 100 कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्याच्यामधून हा कालवा दुरुस्त झाला तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या आदिवासी भागात माळींची घटना घडली. आणखीन काही ठिकाणं आहेत त्या भागात, आज काही धोका नाही तिथं, पण भविष्य काळामध्ये काही ना काहीतरी तिथं होऊ शकतं आणि म्हणून त्याच्यासाठी उपाययोजना करण्याकरता आपण 36 कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहे. आणि घोडेगावच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्याकडून विषय राहिला पंचायत समितीची विस्तारित इमारत. सोमा, किती मंजूर झाले पैसे? 14 कोटी रुपये. आता एक पंचायत समितीची इमारत आपण बांधली. आपण त्यावेळेला अजितदादा आले होते, अजितदादांना सांगितलं आम्हाला एक सभागृह करून द्या. सभागृहाच्या बरोबर ग्रामस्थांची अनेक दिवसापासूनची मागणी होती की पंचायत समितीच्या समोरची जी इमारत आहे या इमारतीला काहीतरी असं स्वरूप द्या की त्याच्यामधून लोकांना उत्पन्न मिळेल. आज त्याला 13 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत.
निवडणूक संपली की ही सगळी कामं आपल्याला सुरू करायची आहेत आणि ही कामं तर आपण करतच राहू, पण आपल्याला आपलं मुख्य काम जे आहे ते आपल्या पाण्याचं काम आहे आणि ते करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे, एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आमच्या घोडेगावच्या कार्यकर्त्यांची नेहमी मागणी असते की आमची बाजारपेठेतला व्यापार कमी होत चाललेला आहे, बाजारपेठेत व्यापार वाढेल या दृष्टिकोनातून काहीतरी करा. आत्ता कोणीतरी सांगितलं मगाशी एक्सप्रेस हायवे आमच्या गावातून जाऊ द्या. रुपाली ताईंनी सांगितलं, रुपाली ताई एक्सप्रेस हायवे गावातून नेल्यावर गावाचं काय व्हायचं? नाही, आपण बसू ना त्याच्यात, इंजिनियर लोकांना घेऊन बसू, नकाशे घेऊन बसू आणि त्याच्यामध्ये नक्की योग्य आणि तुम्हाला सगळ्या गावाला योग्य वाटेल असा प्लॅन त्याच्यामध्ये आपण तयार करू आणि तो प्लॅन तयार केल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी आपल्या गावाची जरा प्रगती पुढं करता येईल. आता शिवाजीराव म्हणतात तुमच्यावर एवढी टीका होते, तुम्ही काय उत्तर देतच नाही. मी म्हटलं काही टीका झाली माझ्यावर तर मला पवार साहेबांना उलट उत्तर द्यायचं नाही आणि उलट उत्तर याच्यासाठी द्यायचं नाही कारण माझं भांडण जे आहे, माझं भांडण पवार साहेबांच्या बरोबर नाही, माझं भांडण निकम बरोबर नाही, माझं भांडण आहे ह्या पाण्याच्या प्रश्नाच्या बरोबर आणि हा पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मला आज त्या ठिकाणी काम करायचंय आणि ते करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्यांनी मतदान करावं अशा प्रकारची विनंती मी करतो. आज सकाळपासून तुम्ही बरेच व्हिडिओ आले, एक रोहित पवारांचा व्हिडिओ आलाय, पाहिला का? काय आलाय? बोगद्याचं पाणी नेणारच.
इथून पुढचे सगळे निर्णय हे जामखेड कर्जतून होणार, कर्जत जामखेडून होणार पाण्याची.
घनश्याम शेलारचा व्हिडिओ आला, इथून पाणी कर्जतला नेणारच. हा, निलेश लंकेंचा आला, उद्धव ठाकरेंचा, निलेश लंकेचा आला, तर इथून पाणी कर्जतला नेणारच. उद्धव ठाकरे साहेबांचा आला, इथून पाणी कर्जतला नेणारच. अण्णा हजारेंचा आला, इथून पाणी कर्जतला नेणारच. आता समोरच्या बाजूने सगळे एवढी मोठी मोठी लोक उभे राहिले आणि इकडं मी एकटा उभा राहिलो तर काय व्हायचं माझं? आणि मग ज्या वेळेला निदान समोरच्या लोकांचा इरादा दिसतो, जे लोक सांगत होते की दिलीप वळसे पाटलांच्या पाठीमागे एन्क्वायरी लागलेली म्हणून ते तिकडे गेले, तर मी हा बदल का केला याचं कारण हे आहे, याचं कारण दुसरं काही नाही. आणि या कारणामुळे मला कुठल्या गोष्टीची भीती वाटत नाही, भीती नाही. त्यामुळं फक्त तुमचे संसार सुरक्षित ठेवणं एवढंच माझं काम आहे आणि तेच मला करायचं आहे. एवढं सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.